शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या अडचणीत वाढ. थोरवे यांच्या निवडणूक विजयाविरोधात अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी दाखल केलेली याचिका हायकोर्टानं स्वीकारली. रायगडमधील कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. आमदार थोरवे यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी दाखल केलेली याचिका मुंबई हायकोर्टानं स्वीकारली आहे. अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी थोरवे यांच्या निवडणुकीतील विजयावर आक्षेप घेत ही याचिका दाखल केली आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या निवडणूक विजयाला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाने दाखल करून घेतल्यानं थोरवे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांच्या विरोधात महेंद्र थोरवे यांनी खोटा अपप्रचार, भ्रष्टाचार, डमी उमेदवार उभं करून चुकीच्या व भ्रष्ट पद्धतीनं निवडणुकीमध्ये निसटता विजय मिळवला असल्याचं घारे यांचं म्हणणं आहे. याबाबतचे सर्व पुरावे जमा करून अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी हायकोर्टात थोरवे यांच्या निवडणुका विजयाला आव्हान दिलंय.
आपल्या सगळ्यांना, रायगडकरांना, महाराष्ट्राला कल्पना आहे, शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जो उठाव शिवसेनेच्या सगळ्या आमदारांनी केला त्याच्यामध्ये रायगडकरांचं फार मोठं योगदान आहे. भरत शेठ असतील, महेंद्र शेठ दलवी असतील आणि मी स्वतः असेल, आम्ही तिघांनीही या उठावाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला, पाठिंबा दिला आणि जो काही अन्याय सुरू होता त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही केलं. राज्यामध्ये सत्तांतरण झालं, शिंदेसाहेब मुख्यमंत्रीसुद्धा झाले, परंतु रायगडला भरतशेठ मंत्री व्हावेत ही त्यावेळीसुद्धा आमची इच्छा असताना संघटनेला बल देण्यासाठी त्यावेळेस भरतशेठनी आपल्या पदाचा त्याग केलेला होता. कदाचित त्यावेळेस जर भरतशेठ जर मंत्री झाले असते तर त्याच वेळेस भरतशेठ पालकमंत्री झाले असते, पण तरीसुद्धा तो संघटनेसाठी दिलेला त्याग होता. आणि म्हणून आता पुन्हा एकदा राज्यामध्ये मोठ्या संख्येने, बहुसंख्येने राज्यामध्ये सरकार महायुतीचं आलं. जो उठाव केला त्या उठावामुळे जे परिवर्तन झालं आणि त्या परिवर्तनातूनच हे सरकार पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी असं महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलं. आणि मग पुन्हा एकदा आम्हाला पूर्ण कल्पना होती की भरतशेठ यांना मंत्री करतीलच आणि भरतशेठ यांना कॅबिनेट मंत्रीसुद्धा केलं गेलं. ठीक आहे, खातं कोणतं दिलं, काय दिलं त्याबद्दल आम्ही आज काय बोलणार नाही आहोत, परंतु भरतशेठना कॅबिनेट मंत्री केल्यानंतर आमची सगळ्यांची एकच मागणी होती की जो काय आघाडी सरकारच्या काळामध्ये उद्धव साहेबांनी चुकीचा